नमस्कार मित्रांनो, tech patil यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे. महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभागातर्फे हा नवीन GR आला आहे. दिनांक 20 डिसेंबर 2023 रोजी हा GR प्रसिद्ध झाला आहे. सन 2023 ते 24 या आर्थिक वर्षातील अर्थसंकल्पीय तरतूद वितरित करण्याबाबतचा शासन निर्णय. त्यात आपण बघूया याची प्रस्तावना आणि शासन निर्णय काय तो समजून घेऊया. महिला व बालविकास विभागांतर्गत महिला व बालकांच्या विकासाकरिता राबवण्यात येत असलेल्या विकास योजनांच्या 21 सहाय्यक अनुदाने वेतनेतर या बाबीखाली सन 2023-24 या आर्थिक वर्षातील अर्थसंकल्पित करण्यात आलेली तरतूद शासन परिपत्रक वित्त विभाग दिनांक 12/4/2023 मधील मार्गदर्शक सूचनास अनुसरून वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. शासन निर्णय काय तो आपण बघूया. महिला व बालविकास अंतर्गत महिला व बालकांच्या विकासाकरिता राबवण्यात येत असलेल्या विकास योजनांकरिता सन 2023-24 या आर्थिक वर्षातील अर्थसंकल्पित करण्यात आलेली तरतुदीपैकी खालील तक्त्यातील रकाना क्रमांक 2 मधील नमूद योजनांसाठी रकाना क्रमांक 4 मध्ये दर्शवण्यात आलेली तरतूद वितरित व खर्च करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. मित्रांनो, यामध्ये सांगितलं की सन 2023-24 या आर्थिक वर्षाकरता जी अर्थसंकल्प करण्यात आलेली तरतूद होती ती जी आहे जो खालील तक्ता दिला आहे त्यामध्ये त्यांनी विश्लेषण करून त्याची माहिती दिली आहे. त्यानंतर 1 नंबरला आहे योजना लोक लेखाशीर्ष बाब आणि त्यासाठी वितरित करण्यात आलेला निधी. आधारगृह चालवण्यासाठी स्वयंसेवी संस्थांना सहाय्यक 2235-1281 31 सहाय्यक अनुदान वेतनेतर यासाठी वितरित करण्यात आलेली तरतूद आहे ती 5 लाख रुपये आहे. त्यानंतर 2 नंबरला आहे महिला मंडळांना अनुदाने 2235 2134 31 सहाय्यक अनुदाने वेतनेतर यासाठी 4.14 लाख रुपये एवढी जी आहे निधी वितरित करण्यात आलेला आहे. हुंडा पद्धतीचे निर्मूलन 2235 1381 31 सहाय्यक अनुदान वेतनेतर यासाठी 3.24 लाख एवढा निधी वितरित करण्यात आलेला आहे. सदर निधी संबंधितांना आयुक्त महिला व बालविकास आयुक्तालय पुणे यांच्या स्तरावरून वितरित करण्यात यावा. सदर निधी खर्च करताना वित्त विभागाच्या संदर्भ क्रमांक 1 मधील शासन परिपत्रकान्वये विहित करण्यात आलेली तरतूद अटी व शर्तीचे पालन करण्याची दक्षता घेण्यात यावी. तसेच वित्त विभागाने वेळोवेळी निर्गमित केलेल्या मार्गदर्शक सूचना, प्रचलित निकष, वित्तीय अधिकाऱ्याचे नियोजन याचे काटेकोरपणे पालन करावे. 3 नंबरचा पॉईंट आहे सन 2023-24 या आर्थिक वर्षातील योजनांकरता खर्चातील अर्थसंकल्प वितरित करण्यात प्रणालीवर उपलब्ध करून दिलेला निधी हा माहे मार्च 2024पर्यंत खर्च करणे अनिवार्य असून त्याबाबतची उपयोगिता प्रमाणपत्र शासनास सादर करण्याचे नियंत्रित अधिकारी तथा आयुक्त महिला बालविकास पुणे यांची दक्षता घ्यावी.
त्यानंतर 4 नंबरचा पॉईंट आहे, सदर शासन निर्णय वित्त विभागामार्फत अर्थसंकल्पीय निधी वितरित प्रणालीवर उपलब्ध करून दिलेल्या निधीच्या मर्यादेत व संदर्भ क्रमांक 1 येथील 12/4/2024च्या शासन परिपत्रकान्वये देण्यात आलेल्या मान्यतेनुसार निर्गमित करण्यात येत आहे. मित्रांनो, हा होता अंगणवाडी विषयक GR. असेच नवीन नवीन GR बघण्यासाठी किंवा अशी GRची माहिती मिळवण्यासाठी आणि अंगणवाडीविषयक नवीन नवीन माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.